शेतकरी मित्रांनो, आपण इथं आज ऊसाची लागवड चालू केलेली आहे आणि ऊस आपण आठ हजार पाच इथं लावणं चालू केलं आहे. आणि सरीतलं अंतर जे आहे हे आहे पाच फुटाची सरी. आणि अशा प्रकारे आपण एकाच बेडवर ह्या सरीवर दोन दोन लाईन आथरले आहेत टक्कर पद्धतीने. दोन डोळ्याची कांडी आहे. दोन डोळ्याची कांडी म्हणजे अशा प्रकारे दोन डोळे आपण इथं बघू शकता. हे बघा, इथं हे एक डोळा आहे आणि या बाजूने उलटा असतो डोळा आहे, इथे एक डोळा आहे. अशा प्रकारे दोन डोळे आहेत. प्रत्येक कांडीला दोन दोन डोळे, इथे एक डोळा आणि उलटं केल्यानंतर इथे एक डोळा. अशा प्रकारे दोन डोळ्याची कांडी टक्कर पद्धत. टक्कर पद्धत म्हणजे अशी एकमेकाला असं टक्कर, अशा प्रकारे आपण इथं जोडून अशा ठेवलेल्या आहेत. तर ही टक्कर पद्धतीने इथं जोडोड आपण इथं लागवड करणं चालू आहे. इथपर्यंत आपला जो भाग आहे तिथपासून इथपर्यंत ही टक्कर पद्धतीने लागवड आपली इथं झालेली आहे. परंतु हा भाग जो आहे आता इथं लाईन आहे, त्याच्यामुळं आता हे सकाळी आत्ता लाईन आल्यामुळं आपण हे चालू करणं दाबणं ऊस चालू केलं आहे. तर अशा प्रकारे आता इथं टक्कर पद्धतीनं बेणं इथं अंथरलेलं आहे आणि बाकी इथं अंथरायचं राहिलं आहे, कारण बेणं खांडावं लागते म्हणजे तुकडे पाडावं लागतात दोन दोन डोळ्याची. हे तोडणं चालू आहे तिकडं मजुरांकडून आणि इथं अंथरायचं आहे आणि अंथरल्यानंतर पुन्हा या भागातसुद्धा लावायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं इथं नियोजन करायचं आहे. तर या जागी जे सोयाबीन होतं तर सोयाबीन सिलेक्शन A to Z होतं, पंच्याहत्तर ऐंशी दिवसात येणारी व्हरायटी, ही व्हरायटी काढणं झालेली आहे आपली. आणि आपण त्याच्यानंतर नांगरणी केली खोल आणि सरा पाडला पाच फुटाचा आणि आता इथं ऊस लागवड चालू केली आहे. तर आपण इथं बघू शकता या जागी selection A to Z early variety आणि उतारा पण चांगला आलेला आहे. आपल्याला बाराचा उतारा आलेला आहे आणि व्हरायटी पण चांगली आहे, ॲव्हरेजला पण चांगली आहे, लवकर येणारी आहे आणि ऊसायोग्य आहे. जिथं रस्ता आहे, जिथं ऊस लावायचा असेल त्या जागी आपण ही व्हरायटी जर लावली तर आपल्याला सर्वात चांगले म्हणजे लवकर सोयाबीन निघून जाईल आणि ऊसाचं पण क्षेत्र आपल्याला लवकर लावता येईल, जेणेकरून कारखान्यावर लवकर नोंद पडेल आणि पुढच्या वर्षी आपला ऊस लवकर जाईल. अशासाठी ही variety selection A to Z soybean variety चांगली आहे. तर इथे लागवड झाली आहे, ऊस लावणं चालू आहे. आपण बघू शकता सरी ही तिथपर्यंत गेलेली आहे. आता इथं ही पाईप जो आहे दुसऱ्या सरीमध्ये आपण टाकलेला आहे आणि आता इथं जो आहे दुसऱ्या सरीमध्ये पाईप टाकून आता दुसरी सरी आपल्याला इथं भिजवायची आहे. आपण इथं बघू शकता अशा प्रकारे लागवड करायची आहे इथं आपल्याला. अशा प्रकारे एक एक लाईन घ्यायची आहे, एका लाईनीमध्ये अशी टक्कर अशी लावून टाकायची आणि पायाने आपल्याला दाबायचं, एका हाताने टाकायचं, त्याच्यावर पाय देत राहायचा, ती चिखलामध्ये दबल्या जाते. कारण सरी लांब आपण भिजवल्यामुळं हे पाणी मुरलं, त्यामुळं चिखल पूर्ण माती मुरल्यामुळं चिखल भरपूर झालेला आहे. त्याच्यामुळं पाय दिल्यानंतर सरीच्या अर्धा फूट खाली ऊसाची जी काडी आहे ती आतमध्ये जाते आणि दबल्या जाते. अशा प्रकारे आपल्याला ऊस लागवड करायची आहे आणि लांब सरी असल्यामुळं पाणी तिथपर्यंत गेल्यामुळं चांगल्या प्रकारे इथं दबून जाते. तर हे आहे selection A to Z variety लावण्याचे फायदे. तर अशा प्रकारे ऊस लागवड आपल्या इथं चालू आहे.